शहापूर तालुक्यातील शेरे विभागात बिबट्याची दहशत, आदिवासी पाड्यामधील रहिवासी भीतीच्या सावटाखाली, बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी. शहापूर तालुक्यातील शेरे परिसरात गेल्या महिन्यापासून बिबट्याची दहशत कायम असून 15 दिवसापूर्वी एक पाळीव कुत्र्याची शिकार केल्याने या बिबट्या वनविभागाच्या ट्रॅप कॅमेऱ्यात कैद झाला होता. तसेच नुकताच 29 मार्च रोजी भरत डोंगरे यांच्या पाळीव कुत्र्याची शिकार या बिबट्याने केली आहे. याबाबत शेरे येथील ग्रामस्थांनी मात्र वन विभागाच्या या हलगर्जीपणामुळे व तकलादू उपाययोजनांवर नागरिकांचा विश्वास बसत नसून वन विभागाच्या निष्क्रियतेमुळे परिसरात प्रचंड संतापाची लाट पसरलेली आहे. एखाद्या नागरिकाचा जीव जाण्याची शक्यता येथील नागरिकांनी वर्तवलेली आहे. वन विभागाच्या या भूमिकेमुळे येथील रहिवासी प्रचंड संतप्त झाले असून वारंवार या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी येथील नागरिक करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.